श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतील व इच्छित फलप्राप्ती होईल.
औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळेल. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील संपतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आणि चिमूटभर हळदही टाकायची आहे. तसेच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तसेच हळद, कुंकू, अक्षदा, फुलं आपल्याला घ्यायची आहेत आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाजवळ. औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून ठेवायचा. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला आपल्या हळद, कुंकू, अक्षदा, फुलं नेली असतील तर फुलं अर्पण करायचे आणि त्यानंतर जे आपण जल घेऊन गेलेले आहेत ते जल आपल्याला अर्पण करायचं. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे किंवा अगदी तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू तसेच दत्तगुरूंचं स्मरण करायचं आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची की कोणत्या इच्छा करता आपण ह्या झाडाचं पान जे आहे ते तोडत आहेत. आता जर झाडाखाली एखादं खाली पडलेलं पान असेल, अगदी पिवळं झालेलं असेल, ते पान घेतलं तरीही चालणार आहे. पण नसेल तर सर्वप्रथम क्षमा याचना करायची आणि कोणत्या इच्छापूर्तीकरता आपण हे पान तोडत आहेत ते बोलायचं आहे आणि ते पान तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी घेऊन आले एवढं आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. पान घरी आणल्यानंतर आपल्याला ह्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये थोडंसं हळद घ्यायची आणि त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि औदुंबराच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा किंवा इतरही तुमच्या ज्या मनातल्या इच्छा असतील त्या तुम्हाला मनोभावे लिहायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपली इच्छापूर्ती होण्याकरता श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, गणपती बाप्पा आणि दत्तगुरूंना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर ही प्लेट आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी 4 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्लेटवरती जे आपण इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच 21 तांदळाचे जे दाणे आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्या तांदळाच्या दाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून त्या तांदळाच्या दाण्यांना पिवळं करायचं आहे. आणि हे 21 तांदळाचे दाणे तसेच हे इच्छा लिहिलेले जे पान आहे ते आपल्याला औदुंबराच्या त्याच झाडाखाली जायचं आहे ज्या झाडाखालनं आपण हे पान तोडून आणलं होतं. तिकडे गेल्यावर आपल्याला एक औदुंबराच्या झाडाखाली थोडासा मुळांजवळ खड्डा हा खोदून घ्यायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते जे इच्छा लिहिलेलं पान तसेच 21 दाणे आहेत तांदळाचे ते त्या खड्ड्यामध्ये पुरायचे आहेत. पुरताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही मनोभावे बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच दत्तगुरू पूर्ण करतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, शत्रुपीडा ही दूर होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.